आपण पाहत आहात Karad today news.
Pune Bangalore राष्ट्रीय महामार्गावरील कराडचा संपूर्ण पाच किलोमीटर अंतरातील सहा पदरी उड्डाणपूल आपण ड्रोनमधून पाहणार आहोत. नांदलापूर येथे सुरू असलेल्या पुलाच्या भरावाचे काम व त्यापुढे नवीन मुख्य उड्डाणपूल आपणास दृष्टीस पडणार आहे. सध्या नांदलापूर येथे उड्डाणपुलाच्या भरावाचे काम सुरू आहे. आपण या दृश्यातून पाहू शकता, या भरावाचे काम साधारण सत्तर टक्के पूर्ण झाले आहे. पुणे बेंगलोर महामार्गावर सातारा ते कागल सहा पदरीकरणाअंतर्गत नांदलापूर ते कराड सिंगल पिलरवरील सहा पदरी युनिक उड्डाणपूल उभारण्याचे काम सुरू आहे. यामध्ये ब्याण्णव पिलरवरील सेगमेंट बसवण्याचे काम गत महिन्यात पूर्ण झाले. जुना उड्डाणपूल व भराव पूल पाडण्याचे काम सुरू असतानाच या उड्डाणपुलाच्या बांधकामाची सुरुवात एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये नांदलापूर मलकापूर हद्दीत सुरू झाली. गेली अडीच वर्षे हे काम सुरू असून गत महिन्यात पुलाचे सेगमेंट बसवण्याचे काम पूर्ण झाले. आता पुलाची अंतर्गत कामे सुरू आहेत. त्याचप्रमाणे पुलावर दोन्ही बाजूला संरक्षक कटडे व पुलाच्या मध्यभागी दुभाजक उभारणी सुरू करण्यात आली आहे. अदानीच्या वतीने डी पी जैन कंपनीकडून सदरचा उड्डाणपूल उभा राहिला असून हे काम करत असताना वाहतुकीसह विविध अडचणींचा सामना करत अखेर हा उड्डाणपूल उभा राहिला आहे. नांदलापूर येथे पुलाच्या भरावाचे काम सत्तर टक्के पूर्ण झाले असून कोल्हापूर नाका येथे कोयना पुलापर्यंत भरावाचे काम अद्याप सुरू झालेले नाही. याशिवाय या परिसरातील अतिक्रमणे अद्याप काढण्यात आलेली नाहीत. त्यामुळे साताराकडे जाणारी सेवा रस्ता व भरावाचे काम रखडलेले आहे. मुख्य पूल उभारणीचे काम जरी पूर्ण झाले असले तरी अन्य महत्त्वाची कामे बाकी असल्याने यासाठी किती कालावधी लागेल व पूल वाहतुकीला कधी खुला होईल याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र नवीन वर्षात या पुलावरून वाहतूक सुरू होईल असा विश्वास ठेकेदार कंपनीच्या वतीने व्यक्त केला जात आहे. दरम्यान कोयना नदीवर दोन नवीन पुलांची उभारणी झाली आहे. मात्र या दोन्हीही पुलांची कामे अपूर्ण आहेत. या दोन्ही पुलांची कामे व कोल्हापूर नाका ते कोयना पूल दरम्यान भराव टाकण्याचे काम पूर्ण झाल्यानंतरच उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुलो खुला करण्यात येईल असं सांगण्यात आले आहे.